माळशिरस तालुक्यामध्ये वरुण राजाची दमदार हजेरी लागलेली आहे. आपण पाहतोय की हे सर्व पाणीच पाणी रस्त्याने झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी जय तुळजाभवानी नवरात्र उत्सव तरुण मंडळ मळवली या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की हा तीस बाय शंभरचा मंडप आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर पत्रा मारलेला आहे, पण तरीसुद्धा या वरुण राजानं या ठिकाणी एवढी दमदार हजेरी लावली की आजूबाजूचं जे पाणी आहे हे पाणी सर्व मंडपामध्ये आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे शारदीय नवरात्र उत्सव आहे. आज खऱ्या अर्थानं अनेक ठिकाणी ज्योत आणण्याचं काम सुरू आहे, काही मंडळांची सजावटी सुरू आहे आणि अशामध्ये वरुण राजाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. माळशिरस तालुक्यामध्ये आपण पाहतोय की हे पाऊस जे आहे हा पाऊस दमदार पाऊस झालेला आहे. जवळजवळ गुडघाभर पाणी या ठिकाणी आणि हे पाणी जे आहे हे सगळ्या रस्त्याने वाहतंय. निश्चितपणे पावसाची सुद्धा गरज आहे, परंतु ही नवरात्र उत्सवामध्ये जे ज्योत आणणारी मंडळी आहेत किंवा शारदीय उत्सव जो साजरा केला जातो, खऱ्या अर्थानं महिलांचा हा उत्सव आहे. आणि ह्या अशा उत्सवामध्ये ज्यावेळेस दुर्गा मातेची स्थापना करून या ठिकाणी हे सर्व नियोजन केलं जातं. आज आपण पाहतोय की हे मळवली तालुका माळशिरस या गावामध्ये आणि या ठिकाणी हे मंडळानं एक चांगली जंगी अशी तयारी केलेली आहे. हे जय तुळजाभवानी नवरात्र उत्सव तरुण मंडळ आहे बालवाडी या ठिकाणी आणि खऱ्या अर्थानं ह्या मंडळानं सुसज्ज असं या ठिकाणी हे भव्य दिव्य असं तीस बाय शंभरचा मंडप तयार केलेला आहे. परंतु तरीसुद्धा या वरुण राजानं जे हजेरी एवढी मोठ्या प्रमाणात लावले की हे जो बाजूचा तीस बाय शंभरचा हा मंडप आहे आणि या मंडपामध्ये खऱ्या अर्थानं हे वरुण राजाची एवढी हजेरी आहे. पाऊस तर हवाच आहे. खऱ्या अर्थानं वरुण राजाचं जय तुळजाभवानी नवरात्रोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. परंतु आता हे शारदीय नवरात्र उत्सव जर खऱ्या अर्थानं ग्रामीण भाषेमध्ये बोललं जातं, नवचंड जर लागली तर जे काय कार्यक्रम सांस्कृतिक असतात ते कार्यक्रम करता येणार नाहीत. अशा पद्धतीनं ही सध्याच्या माळशिरस तालुक्यामधील ही सिच्युएशन आहे. हे बाजूचं जे पाणी आहे हे पाणी सर्व हे मंडपामध्ये आलेला आहे आणि अशा या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे शारदीय नवरात्र उत्सव आता मोठ्या प्रमाणामध्ये तरीही भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी हे साजरं केलं जाणार नाही. आपण आता ह्या जय तुळजाभवानी नवरात्र उत्सव मंडळाची आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण या उद्याच्याला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि त्या पूर्वसंध्येलाच वरुण राजानं दमदार हजेरी लावले. हे सर्व पाणीच पाणी आहे आणि अशा पद्धतीनं हे शारदीय नवरात्र उत्सवाला यंदा वरुण राजाच्या त्या आगमनासाठीची तयारी मोठ्या प्रमाणात करावी लागते. वरुण राजाचं सुद्धा नवरात्र उत्सवाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद. Baramati Zatka YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे माळशिरस तालुक्यामधील जी काही वरुण राजाची परिस्थिती आहे ते आम्ही जनतेसमोर समाज माध्यमांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा सर्व सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.